T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. शेवाळेवाडीत रात्रंदिवस सुरू असणाऱ्या बांधकाम साईटवर कडक कारवाई करावी, विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांची पोलीस आयुक्तांकडे मागणी. शेवाळेवाडी गावामध्ये Shapoorji Pallonji housing private limited यांचे शेकडो एकर जमिनीवर जॉयविले या नावाने गेली दोन तीन वर्षांपासून बांधकाम सुरू आहे. या जॉयविले साईटचे रात्रंदिवस बांधकाम सुरू असते, त्यामुळे खूप मोठा आवाज होत आहे. सध्या परीक्षांचा काळ असल्याने या आवाजाने गावातील विद्यार्थ्यांना अभ्यास करणे त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे रात्रंदिवस सुरू असणाऱ्या या साईटवर पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, अशी मागणी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि भारतीय जनता पक्षाने केली. पोलीस आयुक्तांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आहेत. याबाबत आज भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस राहुल शेवाळे यांच्यासह शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच मंगल कोदरे, पोलीस पाटील अमृता खेडेकर, राजेंद्र भिंताडे, बाळकृष्ण शेवाळे, अजित शेवाळे, अलंकार खेडेकर आणि विद्यार्थी यांच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी ताबडतोब कारवाईचे आदेश दिले. या साईटवर काम करणारे कामगार रात्रभर दारू पिऊन मोठमोठ्याने बोलून धिंगाणा घालत असतात. रात्रीच्या वेळी माल वाहतूक करणाऱ्या गाड्या कर्कश हॉर्न वाजवत फिरत असतात. परिसरात मोठ्या प्रमाणात वायू तसेच ध्वनी प्रदूषण होत आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शेजारी आणि गावात राहणाऱ्या लहान मुलांना, विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांना याचा खूप त्रास होत असून याचा मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. तसेच वायू आणि ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. कंपनी व्यवस्थापनास सांगूनही त्रास बंद झाला नाही. उलट कंपनीकडून स्थानिक नागरिकांना त्रास देण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच येथे वारंवार भांडणे होत असून हे मजूर परिसरात उघड्यावर मद्यपान आणि अंमली पदार्थांचे सेवन करून गावकऱ्यांना त्रास देत आहेत. याच भांडणातून गेल्या महिन्यात गावातील एका तरुणाचा खून झाला होता. आपण याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या जॉयविले बांधकामावर त्वरित गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी करणारे निवेदन यावेळी पोलीस आयुक्तांना देण्यात आले, अशी माहिती राहुल शेवाळे यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.